नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद शाळा बळेगाव येथील विद्यार्थ्यांनी आनंददायी शनिवार निमित्ताने दिली शेतीतील उपयोगी अवजारास व शेतातील ज्वारी पिकास प्रक्षेत्र भेट. वैजापूर तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बळेगाव येथील विद्यार्थ्यांनी आनंददायी शनिवार या उपक्रमांतर्गत बळेगावातील प्रगतिशील शेतकरी श्री पुरुषोत्तम अशोक सूर्यवंशी यांच्या शेतात प्रत्यक्ष जाऊन तिथे शेतीतील विविध उपयोगी अवजारांची माहिती जाणून घेतली. त्यात प्रामुख्याने ट्रॅक्टर, ट्रॉली, पेरणी यंत्र, रोटावेटर, टोकन यंत्र, बैलगाडी, कुट्टी यंत्र, डायनामा, कुदळ, पावड, टिकाव, धमेल, पहार, खुरपे, विळा, दत्ताळी, वखर, पांभर, बैलचलित खत पेरणी यंत्र इत्यादी शेती उपयोगी उपकरणाची माहिती पुरुषोत्तम सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांना दिली. यावेळी प्रामुख्याने मुख्याध्यापक Sontakke sir, Ubale sir, Suryavanshi sir, Thube sir, Wadile sir, Ranyewale sir, Shantaram Suryavanshi, Ashok Suryavanshi, Purushottam Suryavanshi, Haribhau Suryavanshi, Nandu Suryavanshi, Sunil Suryavanshi, Subhash Suryavanshi, Yogesh Suryavanshi, Prakash Suryavanshi, Anil Suryavanshi व इयत्ता पहिली ते सातवी सर्व विद्यार्थ्यांची प्रमुख उपस्थिती होती. नंतर शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल सूर्यवंशी यांनी ज्वारीमधील विविध रोगाची माहिती, जैविक पद्धतीने कीड व्यवस्थापन कसे करायचे, त्यासाठी कामगंध सापळ्याचा वापर कसा कधी करायचा याबद्दल माहिती दिली. पिकातील रसशोषक किडीसाठी पिवळ्या व निळ्या चिकट सापळ्याचे महत्त्व सांगून ते कसे लावायचे हे पण समजून सांगितले. फवारणीच्या वेळेस हँड ग्लोव्ज, चष्मा, मास्क, गम बूट तसेच फवारणी किटचा वापर करून रासायनिक औषधापासून आपल्या शरीराचा बचाव कसा करावा याची महत्त्वपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना करून दिली. पिकातील विविध किडीचे संरक्षण करण्यासाठी प्रकाश सापळा वापरून आपले पीक किडीपासून, रोगापासून कसे मुक्त ठेवू ही माहिती पण सांगितली. वरील सर्व माहिती विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक ऐकली. त्यांनी या भेटीचा मोकळ्या मनाने आनंद घेतला. IndiaNews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी ची रिपोर्ट.